राधानगरी तालुक्यातील गावागावांमध्ये धार्मिक वातावरणात श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी अनेक गावातून श्रीराम मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नागरिकांनी टाळ मृदुंगाच्या गजरात तर मुलींनी पारंपरिक लेझिम आणि मर्दानी खेळांचं प्रदर्शन करत शोभायात्रा काढल्या. श्रीरामाचा अखंड जयघोष सुरू असल्यानं वातावरण सर्वत्र भक्तिमय बनलं होतं. श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम देशभर विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा झाला. राधानगरी तालुक्यातील गावागावात धार्मिक वातावरणात प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला. यानिमित्त राधानगरी तालुक्यातील गावागावांमधून शोभायात्रा काढण्यात आली. त्यामध्ये मुलींनी लेझिमसह मर्दानी खेळांचं सादरीकरण केलं. तुरंबे गावातही दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात अभिषेक, पुष्पवृष्टी आणि दुपारी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तर कुडुत्री गावात ग्रामस्थांच्या सहभागातून शोभायात्रा काढण्यात आली. वारकरी दिंडीसह इतर पारंपरिक खेळांचं सादरीकरण करण्यात आलं. एकूणच महिलांच्या लक्षणीय सहभागातून श्रीराम प्रतिष्ठापना सोहळा राधानगरी तालुक्यात उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला.